नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Indian Mom Poonam या आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर सर्वात अगोदर तर तुम्हा सर्वांना होळीच्या खूप खूप शुभेच्छा. होळीच्या या पवित्र अग्नीमध्ये तुम्हा सर्वांची दुःखे, निराशा, दारिद्र्य, आळस हे सगळं जळून जळून जावो आणि तुम्हाला छान असं आयुष्य, सुख, समृद्धी आणि शांती लाभो हीच प्रार्थना. तर होळी स्पेशल मी आज बनवणार आहे पुरणाचीपोळी आणि कटाची आमटी. तर चला म्हटलं मग तुमच्यासोबत ते शेअर करूया की मी कशी बनवते ते. तर मी काय केलं, या वाटीने दोन वाट्या इथं चणा डाळ घेतली आणि ही डाळ मी स्वच्छ धुवून घेतली. ए वाटीने दोन वाट्या आणि तशी जर वजनी म्हटलं तर ती असेल पाव किलो असेल, आम्हाला एवढी बास होईल. तर मी ही स्वच्छ धुवून घेतली. इथं कुकरमध्ये मी पाणी उकळत ठेवलंय त्याच्यासाठी. आणि पाणी हे बघा आपली डाळ किती छान शिजली आहे इथं. मी त्याच्या सहा शिट्ट्या केल्या. हे बघा अशी शिजून द्यायची मस्त. हे बघा, आणि मग अशी मिक्स करून घ्यायची. आणि ना आपण त्याला आपण आता त्याचं जे पाणी आहे ना, आम्ही याला येळवणी म्हणतो. आमटीसाठी हे वापरणार, ज्याची आपण आमटी करणार ना, तर ह्याची आमटी करणार आहे. हे मेन असतं आमटीसाठी. तर अशी डाळ आपली शिजलेली डाळ पुरणाच्या चाळणीने गाळून घ्यायची. हे बघा अशी छान गाळून घ्यायची. हे बघा अशी सगळी डाळ छान गाळून घ्यायची. पूर्ण त्याच्यातलं पाणी निघू द्यायचं, या डाळीतलं पाणी आहे ना पूर्ण निघू द्यायचं. थोड्या वेळ ह्याच्यावरच राहू द्यायचं, कारण ते मग पाणी आहे ना व्यवस्थित त्याचं निघेल. तर मी इथं गूळ आता फोडून घेते. आणि आता नंतर मग काय करायचं, याच्यामध्ये गूळ टाकायचा आणि ते परतून घ्यायचं. मी दाखवते तुम्हाला. तर याच्यासाठी गूळ लागेल आपल्याला दोन वाटे डाळीसाठी लागेल कमीत कमी पावणे दोन वाटी तरी गूळ लागेल आपल्याला. मी दाखवते, किंवा तुम्हाला गोड जसं पाहिजे ते अंदाजाने घ्यायचं. त्याच्या अगोदर थोडीशी जी डाळ आहे ती आहे ना थोडीशी आपल्या आमटीसाठी काढून ठेवायची, म्हणजे आणि आमटी आपली थोडीशी घट्टसर होईल म्हणून ती काढून ठेवायची. एवढी ठेवते मी, हे बघा एवढी ठेवते काढून.
आणि आता मी गूळ घेते. चला गूळ घेऊया. बघा गूळ, गूळ पावडर आहे, मस्त असा गूळ फोडून घ्यायचा. म्हणजे फोडून घेतला ना काय होतं, पटकन तो डाळीत मिक्स होतो आणि परतला जातो. तर हे बघा एवढा गूळ घेतलाय मी, पावणे दोन वाटी होईल. आणि एवढी आपली डाळ आहे. आता काय करायचं, याच्यामध्ये गुळामध्ये ही डाळ आहे ना मिक्स करायची छान. हे बघा आता याच्यातलं पूर्ण पाणी निघून गेलंय. तर आपण याला मिक्स करू. आणि इथं आली माझी आदिती. हॅपी होळी कर सगळ्यांना.
हॅपी होळी.
आणि याच्यामध्ये आता मिक्स करायची. आणि हे जे आपलं पाणी आहे ना डाळीचं, ज्याला आम्ही येळवणी म्हणतो, तर हे साईडला ठेवून द्यायचं, हे आपल्याला आमटीसाठी लागणार. तर हे बघा आता असं छान मिक्स करून घ्यायचं. हे बघा असं छान मिक्स करून घ्यायचं. आणि आता याला छान गॅसवर परतून घ्यायचं. मिक्स केलं की आता परतून घ्यायचं मस्त. तर मी याला परतून घेते. बघा आणि गरम किती होतंय बाबा. तर हे बघा इथं आता त्याच्यामध्ये गूळ टाकून आहे ना डाळीमध्ये असं मिक्स करून घ्यायचा. तुम्ही म्हणाले असं काळं कसं आहे, तर माझा जो गूळ आहे ना तो मी काळा गूळ आणलेला आहे, मला काळाच आवडतो पुरणसाठी. ते छान मिक्स करून घ्यायचं. ते आता पातळ दिसतंय पण ते घट्ट होईल. तोपर्यंत मी इकडे एक कांदा पण ठेवलाय साईडला आमटीसाठी. इथं खोबरं कापून घेते आमटीसाठी. म्हणजे असे काम चालू आहेत आता, फटाफट आवरून घेते. खोबरं घ्यायचं, थोडेसे आपले अख्खे धने पण घ्यायचे, आम्ही टाकतो आमटीला, ते आमच्या इकडची पद्धत आहे. एवढे धने घेते. मध्ये मध्ये हलवायचं याला, नाहीतर ते खाली कढईला लागेल. आणि ही लोखंडाची कढई आहे त्याच्यामुळं ते काळं होणारच अजून, पण काय हरकत नाही, लोह पण भेटल ना आपल्याला, है की नाही पालवे साहेब?
हम्म. बरोबर आहे.
आणि कॅमेरामन बनले तर आता पालवे साहेब. कांदा बघा किती छान भाजलाय ना.
ते काय जाळी कसली?
ती कांदा भाजायची जाळी घेतलेली मी मस्त, कारण ते डायरेक्ट कांदा याच्यावर ठेवला ना की ते त्याचा रस आहे ना असं जर पडला ते असं बर्नरला ते असं काळ काळ होत.
हम्म. गॅसला प्रॉब्लेम होतो का?
हा, आणि याच्यावर व्यवस्थित भाजतो, छान भाजतो. हे बघा मस्त भाजलाय.
आता हे झालं का मी तुम्हाला दाखवते, मग कसं बारीक करताना वगैरे ते मी दाखवते तुम्हाला. आणि हे बघा आपलं पुरण आता मस्त असं परतून झालंय. हे बघा छान मिक्स झालंय. तर आता आपण ना बारीक करायचं, काय करायचं, ती जी चाळणी आहे ना त्याच्या खाली असं एक गमेला किंवा पातेलं तुम्ही घेऊ शकता त्या मापाचं. आणि आपलं जे पावभाजीचं जे मॅशर असतं ना त्यांनी करायचं, त्यांनी असं असं करायचं, फटकन होतं. मी एक करून दाखते, बाकीचं ना आधी ती करणार आहे. ती मला मदत करीत असते अशा कामामध्ये, तिला खूप आवडतं, ती करणार आहे. आता हे बघा असं आहे ना, असं फटफट लगेच खाली जातं. हे बघा एक पाच मिनिटात आपलं पुरण तयार होईल. हे बघा आता ती करून दाखवते तुम्हाला, आणि नंतर मग हे असं थोडंसं टॅप करायचं. कर आधी ती तू, हे बघ असं घ्यायचं, कर. हे बघा तिला खूप आवडतं. तोपर्यंत मी आमटीचा मसाला भाजून घेते, ती करतीये तोपर्यंत. तर इथं मी आमटीचा मसाला भाजून घेते, त्यासाठी खोबरं टाकलंय आणि तव्यावर थोडंसं तेल टाकलंय त्याच्यात. ते थोडंसं लाल होईपर्यंत भाजून घ्यायचं मस्त. आणि हे बघा हे जे घेतलंय ना मी हे हे थोडंसं अद्रक, एक तुकडा खोबऱ्याचा असं बारीक काप करून आणि थोडासा लसूण, हे तिन्ही आहे ना तिन्ही मिक्स करून मिक्सरला वाटून घ्यायचं आपल्याला फोडणी टाकायसाठी आमटीसाठी. मी तुम्हाला ते दाखवते नंतर परत. ते असं छान कमी गॅसवर भाजायचं, मग काय आहे ना की ते आतपर्यंत भाजल्या जातं. आणि याच्यातच टाकायचा एक अख्खा दाणा टाकायचा, धन्याची टेस्ट खूप छान येते. आणि आपला कांदा बघा किती छान भाजलाय, बघा आपला कांदा किती मस्त भाजलाय तो. मला ते भेटलं ते खूप छान भेटलं, मला खूप यूज होतो त्याचा, रोज होतो रोजच्या जेवणात रात्रीच्यासाठी.
झालं का दीदी?
थक.
थक गई?
हा,
कसे काय थक गई?
हात दुखायला लागले, हात दुखायला लागले.
हा.
हात दुखायला लागले, करू मी पटकन होते ना, एवढं जास्त जोरात दाबायची गरज नाही.
हा, नाही नाही करणार.
दोन मिरच्या पण घेतल्या मी भाजून. आणि ते भाजल्यानंतर आपला भाजलेला कांदा आहे ना, तो थोडासा तव्यावर असा छान असा परतून घ्यायचा, म्हणजे मस्त होतो. चटक लागतो. बघा. असं छान घ्यायचं आहे इकडून. एक कांदा घेतलाय मी मीडियमचा. आणि वाटणामध्ये मग एवढं असणार आहे खोबरं, धना, दोन मिरची घेतली कारण मी मसाला पण टाकणार आहे, आणि कांदा आणि कोथिंबीर घ्यायची थोडीशी, आणि लसणाच्या दोन तीन कांड्या घ्यायच्या. हे बघा इथं लसूण ठेवलेलाच आहे मी, आपण वाटणामध्ये घ्यायचा. आणि हे बघा इथं आदितीने पुरण घेतलं खायला, तिला खूप आवडतं आहे ना असं खायला, है ना? झालं का गोड झालं? खा, लहान मुलांना काय माप असतं, आम्ही धरतोय ना, आम्ही नैवेद्य ठेवल्यानंतर खाणार. हम्म? हे बघा आपलं पुरण किती छान झालंय.
झालं का मुवा?
आता याच्यामध्ये ना मी हे टाकणार, याच्यामध्ये काय काय घेतलंय मी, वेलची, परत आपलं ते काय म्हणतात त्याला सुंठ आणि बडीशेप, हे सगळं बारीक करून घेतलंय. हे याच्यात टाकायचं असं छान आणि मिक्स करून घ्यायचं. थांबा थोडंसं त्याच्यात ना एक हे पण टाकायचं, जायफळ आहे ना आपलं, हे जायफळ आहे ना असं किसून टाकायचं, पचनासाठी चांगलं असतं जायफळ. हे बघा असं किसून टाकायचं थोडंसं. आणि त्याच्यानंतर याला मिक्स करून घ्यायचं छान. हे बघा असं सुगंध दरवळा किचन मध्ये मस्त सुंठ वेलचीचा. हे बघा. आणि आता हे पुरण रेडी. पुरण आता साईडला आपण ठेवून देऊ, जेव्हा पोळी करायची तेव्हा मी तुम्हाला दाखवते. तो आता इथं मी कुकर ठेवलंय, याच्यात करणार आहे मी आमटी, याच्यामध्ये करणार आहे. तर याच्यात मी टाकतेय तेल. तेल जरा थोडंसं आमटीला जास्तच टाकायचं, आणि मी थोडीशी जास्त करणार आहे कारण उद्या पण आम्ही खाणार ना, म्हणून इथं मी दोन मोठे चमचे तेल टाकलंय. हे बघा.
आणि इथं मी मसाले घेतले. तर हा आपला घरगुती मसाला, एक चमचा, अर्धा चमचा गोडा मसाला घेतलाय, कढीपत्ता घेतलाय. हे फोडणीला टाकण्यासाठी अद्रक, लसूण आणि खोबरं हे असं मिक्सरमध्ये बारीक केलंय, कोथिंबीर आणि हे घेतलंय थोडंसं गव्हाचं पीठ. आम्ही टाकत असतो आमटीला, छान टेस्ट येते. बघा तुम्हाला दाखवते मी. तर आपलं तेल गरम झालंय, तर कढीपत्ता टाकूया. आणि कढीपत्ता तडतडला की मग हे अद्रक लसूण टाकायचं त्याच्यामध्ये. हे बघा, अद्रक लसूण टाकायचं आणि छान अद्रक लसूण आहे ना थोडंसं छान परतू द्यायचं त्याच्यात, म्हणजे त्याचा सुगंध असा दरवळला पाहिजे चांगला छान. याच्यातच थोडीशी कोथिंबीर पण टाकायची, छान वाटते, मला आवडते अशी याच्यात टाकलेली. हे बघा आता अद्रक लसूण आपलं हे झालं ना, थोडंसं असं लालसर झालं की मग जे हे गव्हाचं पीठ घेतलंय ना हे पण तेलात टाकायचं, म्हणजे ते ना छान असं भाजून निघतं. हे बघा, ह्याला चांगलं एक मिनिट भर कमी गॅसवर असं लालसर होईपर्यंत भाजू द्यायचं, मग त्याचा छान सुगंध दरवळतो, मस्त वाटतं ते. आणि इथं मी आपलं वाटण वाटून घेतलंय, आता हे टाकायच्या टायमाला दाखवते मी तुम्हाला. आणि हे आपलं येळवणी, आम्ही येळवणी म्हणतो त्याला, तुम्ही काय म्हणतात आता काय माहित तुमचं तिकडं, पण हे आमच्या इकडं याला येळवणी बोलतात, है ना साहेब? येळवणीच बोलतात ना आपल्याकडं. आणि दुसरीकडे काहीतरी बोलतात याला, काहीतरी नाव आहे, कट का काय बोलतात वाटतंय, कट, हा कट बोलतात.
तुमच्याकडे काय बोलतात कमेंटमध्ये सांगा, असं सांग ना.
अच्छा हा,
मग.
परत मग आमच्याकडे बोलतात ना, आमच्याकडे याला ना येळवणी म्हणतात. आता तुमच्याकडे काय म्हणतात ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हे बघा आपलं आता हे पीठ मस्त छान लाल झालंय, सुगंध आलाय ना पिठाचा. तर मग आता याच्यात टाकायचे मसाले आणि मिक्स करून घ्यायचं छान. हे बघा असं मिक्स केलं की मग आपला हा हे जे वाटण आहे ना ह्याच्यात हे वाटण पण याच्यात टाकून घ्यायचं आता आणि छान परतून घ्यायचं ते.
छान आहे ना, असं परतून घ्यायचं याला चांगलं. आता याच्यात हळद टाकायची राहिलेली आहे, ती जरा थोडंसं वाटण परतलं की मग टाकायची, नाहीतर अगोदर टाकल्याने काय होतं ते जास्त लाल होते ना हळद, मग अशी कडवटपणा येण्याची शक्यता असते. म्हणून हे अगोदर हे बघा आपला मसाला छान असा परतून घेतलाय. आता त्याच्यात टाकायची थोडीशी हळद, आपली चवीपुरती, म्हणजे चवीपुरती म्हणण्यापेक्षा कलरला थोडस. हे बघा एवढी टाकते मी, पाव चमचा हळद टाकायची आणि मिक्स करून घ्यायचं. आणि छान मिक्स केलं की मग आता टाकायचं हे आपलं येळवणी, असं हलवून घ्यायचं, कारण ते जे डाळीचं पाणी असतं ना ते खाली बसतं. आणि आता टाकून द्यायचं असं. आणि आता छान मिक्स करून घ्यायचं. आणि मीठ टाकायचं राहिलेलं आहे अजून, तर मी अगोदर पाणी टाकणार व्यवस्थित आणि त्याच्या अंदाजानुसार मग चवीपुरतं मीठ टाकायचं. आणि चांगली पाच मिनिट आहे ना आमटी आपली अगोदर एक एक मिनिटभर मोठ्या गॅसवर आणि नंतर उकळी यायला लागली की कमी गॅसवर छान पाच मिनिटं आमटी उकळू द्यायची. आता जेवढं पाणी लागेल तेवढं टाकते. काहींना घट्ट आमटी आवडते, काहींना पातळ आवडते, तर आम्हाला जरा पातळच आवडते. तर मी आता याच्यात पाणी टाकून घेते आणि उकळी आल्यानंतर आहे ना मग मी तुम्हाला दाखवते. आणि हे बघा आपली आमटी छान उकळली आता अशी. आम्हाला पातळ आवडते म्हणून मी अशी करते. मी अजून थोडीशी त्याला उकळू देणार, तोपर्यंत आमटी उकळत होती तोपर्यंत मी इकडं भात पण टाकलाय शिजायला. हे बघा आपला आमटी आमटीसोबत खायला भात. आणि इकडं मी भज्याचं पीठ पण मळून घेतलंय. याच्यामध्ये एक कांदा आणि दोन हिरवी मिरची कापून टाकली, थोडासा ओवा जिरा असा हातावर क्रश करून टाकला आणि मीठ आणि हळद हे टाकून हे बनवून ठेवलं. म्हटलं मग थोड्या वेळ ते भिजल, मग छान असे मौसूद भजी, मला ना गोल भजी बनवायची, अशी मौसूद असतात ना तशी बनवायची. तर मग हे मी इकडं बनवून ठेवलंय. आता ही आमटी होईल, भात होईल, मग मी काय करते कणिक मळून घेते पटकन आणि कणिक तोपर्यंत भिजल मग, आणि मग मी तोपर्यंत हे करून घेते, आपलं जे कुरडई पापड आहे ना ते तळायला ठेवते. आता हे झालं की गॅस मोकळे झाले की मी ते तळायला ठेवते आणि तुम्हाला पण दाखवते आमच्या इकडचे कुरडई पापड, तांदळाचे पापड आणि तांदळाचे पापड, आपले उडदाचे आणि मुगाचे पापड कुरडई. आणि फेसकडे काय लक्ष देऊ नका, खूप गरम होत आहे, त्याच्यामुळे फटाफटा काम उरकायचं चाललेलं आहे माझं आता.
तर आता मी ना हे तळून घेणार आहे, त्याच्यासाठी तेल गरम करायला ठेवलंय मी. तर तळणामध्ये माझ्याकडं कुरडई आहे, पापड घेतलेत मी चार पाच, दोन चार कुरडाई घातल्यात. आणि हे तांदळाचे खिची पापड म्हणतात ना ते येतं, ते मुलांना जास्त आवडतात, तर म्हटले जास्तच तळू, कारण मी तळा तळणीचं केलं की मी थोडंसं जास्त तळून ठेवते, कारण पापड आणि ते मग नंतर खाता पण येतात ना. तर चला आपण पटकन आहे ना तळून घेऊ. आता तेल छान गरम झालंय. अगोदर कुरडया तळून घ्यायच्या कधी पण, मग त्या छान फुलतात. नंतर तळल्या की त्या अशा फुगत नाही व्यवस्थित. हे बघा असा छान तळून घ्यायच्या पटापट. इकडं आमटी पण आपली छान हे झाली आहे बघा. एक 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 करून साईडला ठेवून द्यायचं. आमटी झाली, भात झाला, पुरण झालंय, आता हे हे पण होईल. मग आता पोळ्या करायच्या आणि देवाला नैवेद्य दाखवायचा मस्त. आपले हे बघा कुरडई पापड सगळे मी तळून घेतले तिथं. आणि आता ना भजी तळून घेते फटकन. याच्यात ना थोडासा मी नंतर हे टाकला, आपला खाण्याचा सोडा टाकला, कारण मला मऊसूद भजी बनवायचीत ना, म्हणून गॅस सध्या कमी ठेवलेला आहे. तर असे टाकून घ्यायचे आणि नंतर थोडासा गॅस मीडियम करायचा. आणि इथं मी बघा किती त्याच्यात ना अशी वेलची आणि सुंठ हे बारीक करून ठेवीत असते, म्हणजे कधी पण टाकता येते. आपली खीर केली किंवा काही केलं गोडाचं तर त्याच्यात टाकायला काम येते. हे बघा किती छान फुगली आता भजी मस्त. याच्यामध्ये ना मी एक कांदा वगैरे ते टाकलेलं आहे, म्हटलं आता अशीच करूया, छान लागतात. तर मी मीडियम गॅसवर थोडंसं तळू द्यायची, म्हणजे आतपर्यंत ती छान तळतात. आता मी सगळी तळून घेते आणि नंतर पोळ्या बनवताना तुम्हाला एकदा दाखवते पटकन.
तर मी इथं ना प-, पटकन एक नैवेद्य बनवून घेतला होळीसाठी, कारण म्हटलं अगोदर आहे ना खाली होळी पेटवली आहे, तर आपण होळीला नैवेद्य वगैरे दाखवून नारळ, होळीमध्ये नारळ टाकून येऊ आणि नंतर आल्यावर गरम गरम मी पोळ्या करते आणि मग आम्ही जेवू. हे बघा किती छान फुगल्यात. मी काय करते आता अगोदर नैवेद्याचं ताट करते आणि खाली जाते, बघते जसं शक्य होईल तसं शूट करते आणि तुम्हाला दाखवते मी फटकन, कारण आता टाइम झालाय खूप. चला तर मंडळी, आता आपण होळीला, अ, नैवेद्य आणि हे नारळ अर्पण करून येऊ. तर हे बघा, नैवेद्यावर मी सगळं जे बनवलं होतं ते घेतलंय, नारळ घेतलाय, हळदी कुंकू आणि अगरबत्ती, आणि मुलांना पण घेऊन जाते होळीच्या पाया पडण्यासाठी. चला.
हे तुम्हाला दे जरा.
आणि हे बघा होळीचं दर्शन घ्या तुम्ही सगळे. आणि आता मी ना, अ, होळीची पूजा करून आले आणि पटकन आता पुरणपोळी करायला घेतली आहे. तर तुम्हाला एक मी बनवून दाखवते. हे बघा, मी छोटासा उंडा घेतला होता, अ, गोळा कणकेचा, तर तो असं त्याची पाळी बनवून घ्यायची आणि त्याच्यामध्ये, अ, पुरण भरायचं असं छान, आणि हे ना छान असं पॅक करून घ्यायचं व्यवस्थित. हे बघा,
हे पुरण कोणी बनवलंय?
तू पुरण आदितीने केलं माझ्या, मला करते ती मदत.
हम्म. हम्म.
आणि मी एक पोळी तुम्हाला पूर्ण बनवून दाखवते, स्किप न करता किंवा व्हिडिओ कुठेही पॉज करत नाही, पूर्ण बनवून दाखवते.
याच्यामध्ये हे एवढं काळं का दिसतंय पण?
ते ना अगं तो गूळ आहे ना, मी काळावाला गूळ आणलेला आहे म्हणून ते काळे.
हम्म. आ. हम्म. टेस्ट सेमच आहे पण.
हां, ते सेमच असणार ना. आणि आधी ते मध्ये मध्ये पुरण खाते, तिला आवडतं पुरण खायला नुसतं, आहे ना.
हम्म.
हे बघा आपली पोळी तयार. आता मी हिला छान भाजून घेते तव्यावर मस्त.
गॅस थोडासा मोठा करते आणि किचनमध्ये खूप गरम होतोय, पटकन पोळ्या करून घेते. दिसत असेल तुम्हाला खूप गरम होतोय बाबा.
गरमी खूप वाढली आहे.
आता होळीनंतर तर आता गरमी खूप वाढणार. म्हणतात ना की होळीत थंडी पडली की थंडी कमी होते आणि गरमी वाढायला लागते, असं गावाकडचे लोक म्हणतात आणि ते खरं आहे. पण मुंबईत तर काय थंडी एक ते दीड महिना असते. आणि इथं पाण्याचं आमचं गमीला पडलं खाली <laughs> आणि तिकडून त्याचा आवाज आला असेल तुम्हाला. कारण आमच्याकडे ना काय झालंय काय माहिती, चार पाच दिवसापासून पाण्याचे प्रॉब्लेम चालू झालेत.
हम्म. कशी फुगली आहे ना.
हां, हे बघा टम्म फुगली आणि तूप लावायचं मस्त छान.
हम्म. मला तूप तूप खूप आवडतं त्याच्यावर.
हां, भरपूर तूप लावायचं, कारण आप पुरणपोळी बिना तुपाची पुरणपोळी खाण्यात काहीच मजा नाही माझ्या मते, है ना.
हम्म.
आणि आमच्या आदितीला तर नुसतं तूप पोळी बस, गरम गरम ते पण. हा, हे बघा मस्त अशी लुसलुशीत पुरणपोळी तयार. या खायला तुम्ही पण. आता पटकन बनवून घेते आता पाच सहा पुरण. तर मंडळी आता आम्ही जेवण करायला बसलो, जेवण करायला घेतलंय आता आम्ही पुढं. तर या तुम्ही पण जेवायला. आता आज सर्वांच्याच घरी पुरणाची पोळी असेलच. तर मला जसं शक्य होईल तसं मी हा व्हिडिओ बनवला आणि खूप गरम होत होतं किचनमध्ये, तरी पण मी व्हिडिओ बनवण्याचा मा माझ्या परीने प्रयत्न केला. त्यामध्ये आदितीने थोडंसं मला हेल्प केली, पालवे साहेबांनी पण थोडं हेल्प केली आणि त्याच्यामुळं हे सगळं शक्य झालं. आणि छान मस्त होळीची पूजा पण करून आलो आम्ही खाली जाऊन, तर ते पण तुम्हाला मी दाखवलेलंच आहे. तर मग चला मंडळी आता मी जेवण करून घेते. आणि उद्या धुलिवंदन आहे, तर धुलिवंदनाच्या पण तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. आणि बघन बघते जर आम्ही जर धुलिवंदन खेळलोच, आम्ही शक्यतो खाली नाही जात खेळायला, पण समजा आदिती म्हणते तर तिच्या आम्ही घरच्या घरी फक्त का खेळणार आहेत, तर मग मी तेवढं शूट करेन आणि तुम्हाला दाखवेन. तर मग चला हा आजचा व्हिडिओचा एंड मी इथेच करते. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कारण खूप सारी मेहनत घेतली मी आज <laughs> व्हिडिओ बनवण्यासाठी, तर एक लाईक तर केलंच पाहिजे. आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया पुढच्याच अशा एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःच्या आरोग्याची काळजी घ्या आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मस्त खा आणि स्वस्थ राहा. बाय.